शिष्टमंडळाने जे पत्र दिलेलं आहे, निवेदन दिलेलं आहे निवडणूक आयोगाला, आपण एक नजर टाकतो ग्राफिक्सच्या माध्यमातून. निवडणूक आयोगानं वगळलेली नावं त्यांचा तपशील संकेतस्थळावर उपलब्ध करून द्यावा. नवी नावं समाविष्ट केलेली यादी अजून प्रसिद्ध का झाली नाही असा सवाल उपस्थित केलेला आहे. यादी लपवण्यात राजकीय छुपे हेतू आहेत की राजकीय दबाव आहे असा प्रश्न सुद्धा उपस्थित केला गेला आहे. निवडणुकीची घोषणा होईपर्यंत 18 वर्ष केलेल्या प्रत्येकाला मतदानाचा अधिकार मिळायला हवा. दुबार नोंदणी काढण्यासाठी डी ड्युप्लिकेशन पद्धतीचा वापर करावा. व्हीव्हीपॅट बंद करणार असाल तर निवडणूक आयोगाच्या कारभारावर विश्वास कसा ठेवायचा असा प्रश्न सुद्धा उपस्थित केला गेलाय. प्रभाग पद्धत भारतात कुठेच लागू नसताना महाराष्ट्रामध्ये ती लागू का? मुंबईमध्ये प्रभाग पद्धत नसल्यानं मुंबई महापालिकेच्या निवडणुका मतपत्रिकेवर घ्या. निवडणूक आयोगाच्या कारभारासंदर्भात देशपातळीवर शंका सुद्धा उपस्थित केली गेली आहे. आयोगानं स्वायत्तता दाखवली नाही तर कोण दाखवणार असा सवाल सुद्धा यावेळी उपस्थित केला गेलाय. शिष्टमंडळाने जे पत्र दिलं, जे निवेदन दिलं, त्या पत्रामध्ये हा सगळा आशय आहे, हे सगळे सवाल उपस्थित केले गेलेले आहेत आणि जे निवेदन दिलं तेच आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहिलं. rajthackeray महाविकास आघाडीच्या नेत्यांनी शिष्टमंडळाने आयोगाची भेट घेतली. सध्या चर्चा सुरू आहे. त्यानंतर काही वेळातच पत्रकार परिषद होईल. त्यांची नेमकी काय चर्चा झाली याकडे सुद्धा लक्ष असेल. अगदी सकाळपासून सगळे ताजे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. अखेर ही शिष्टमंडळाने घेतलेली निवडणूक अधिकाऱ्यांसोबतची भेट एक्सक्लुझिव्ह आपण पाहिलेली आहे. पुन्हा एकदा जाऊयात आमचे प्रतिनिधी अपडेट घेण्यासाठी सुशांत आपल्यासोबत आहेत. सुशांत, या बैठकीमध्ये सध्या काय सुरू आहे?
आपण जर बघितलं असेल तर मनसे अध्यक्ष rajthackeray यांनी काही महत्वाच्या मुद्द्यावर इथे बोट ठेवला आणि त्यानंतर आता शशिकांत शिंदे असतील, जयंत पाटील असतील, त्यांनी देखील महत्वाच्या मुद्द्यावर बोट ठेवलेला आहे. शशिकांत शिंदे यांनी एक मुद्दा उपस्थित केला की हरकतीला तुम्ही कधीच प्रतिसाद जो आहे तो दिलेला नाही. त्यानंतर जयंत पाटील देखील महत्वाचा मुद्दा मांडला की आमच्या पक्षाकडून दिल्लीला आणि महाराष्ट्र आयोगाला पत्र दिलं होतं, आयोग म्हणतो की पत्रच आलं नाही. एक महत्वाचा मुद्दा जयंत पाटील यांनी उपस्थित केला. त्यानंतर जयंत पाटील म्हणतायत की आमच्याकडे पुरावे आहेत, अनेक घरं अशी आहेत जी अस्तित्वात नाही पण तिथे मतदार आहेत आणि दुबार मतदारांसाठी एखाद्या सॉफ्टवेअरचा वापर करून ते काढायला हवं असं जयंत पाटलांनी सूचना सुचवलेलं आहे. त्यासोबत आम्ही तुम्हाला पुरावा काही दिवसात देतो, राज्याची जबाबदारी आपली आहे आणि खोटे मतदार हे लाखांच्या घरात आहेत असा आरोप जो आहे तो जयंत पाटील यांनी यावेळी केलेला आहे. मात्र आपण जर बघितलं असेल तर या संपूर्ण याच्यात rajthackeray यांनी जे काही महत्वाचे मुद्द्यांवर बोट ठेवले आहेत ते महत्वाचे मुद्दे हे आहेत की दोन दोन ठिकाणी मतदारांची नावं आहेत, मतदार याद्यांमध्ये प्रचंड घोळ आहे, वडिलांचं वय आणि मुलाच्या वयामध्ये फरक जाणवतोय, वडिलांच्या वयापेक्षा वडिलांचं वय हे मुलाच्या वयापेक्षा कमी का, कसं काय दिसू शकतं, असा एक सवाल जो आहे तो मनसे अध्यक्ष rajthackeray यांनी उपस्थित केलाय. तर दुसरीकडे जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलंय की विधानसभा निवडणुकीआधी आम्ही निवडणूक आयोगाला पत्र दिलं होतं की खोट्या मतदार नोंदणी ज्या आहेत त्या निवडणुकीदरम्यान झालेल्या आहेत, त्यावर कोणतीच कारवाई जी आहे ती आयोगाकडून करण्यात आलेली नाही. आज एक सत्ताधारी पक्षाचा एक आमदार म्हणतोय की आम्ही बाहेरून मतदार आणलेले आहेत, मग आणखी निवडणूक आयोगाला पुरावे कसले हवेत, असा संतप्त सवाल जो आहे तो जितेंद्र आव्हाड यांनी उपस्थित केल्याचं आपल्याला बघायला मिळतं. आपण बघितलं असेल तर या ठिकाणी जितेंद्र आव्हाड असतील, rajthackeray असतील, जयंत पाटील असतील, शशिकांत शिंदे असतील, यांनी काही महत्वाच्या मुद्द्यावर जे आहे ते बोट ठेवलेलं आहे आणि एक पत्र जे आहे ते संपूर्ण म्हणजे विरोधी पक्षातील नेत्यांचं एक सविस्तर पत्र लिहिण्यात आलं आहे आणि ते पत्र सर्व पक्षीय शिष्टमंडळाचं संयुक्त निवेदन हे आता निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना देण्यात आलेलं आहे.
अगदी अगदी सुशांत, आपण पाहतोय ही जी चर्चा सुरू आहे त्यानंतर पत्रकार परिषद जी होईल त्याकडे सुद्धा लक्ष असेल. तुमच्याकडून अपडेट घेत राहू. धन्यवाद सुशांत सविस्तर माहितीसाठी.